येते बेस्ट संदर्भातली. बेस्टचा संप उद्याही सुरूच राहणार आहे. संपाच्या भूमिकेवरती शशांक राव ठाम असल्याचं समजतंय. बेस्टच्या संपावर आजही तोडगा निघालेला नाहीये. गेल्या चार दिवसांपासून बेस्टचा संप सुरू आहे, त्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत आणि विलिनीकरणाला प्रस्तावाला आयुक्तांचा विरोध आहे असंही समजतंय. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईकरांचे हाल उद्या देखील सुरूच राहणार आहेत.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, लढेंगे, इन्कलाब, इन्कलाब. जय हिंद, जय महाराष्ट्र. अडीच वर्ष झाले आम्ही ज्युनियर ग्रेडचा विषय तुमच्याकडे सांगितलेला, अजून सोडवलं गेलेलं नाही. आणि आता ज्या वेळेला चर्चा करण्याची वेळ येते तुम्ही सांगता संप मागे घ्या आणि या. तर आमचंही म्हणणं आहे की तुम्हीही आमच्या कनपट्टीवर बंदूक ठेवता कामा नये. हा संप चालू ठेवू आणि आम्ही चर्चेला येऊ.